कंटाळा आलाय वायू. हौसा, ये ये, बस की अगं खुर्चीत बस. नाही, खाली बसते बी. बर बस बाय. मला नाही गो गुडघ्यानं होत खाली बसायला भुईला. मुंबईच नवी आली का अगं काल सकाळच्या पारी? होय, गणपती बघायला गेली होती. अगं माझ्या पुतण्याच्या घरी 10 वर्ष झालं गणपती बसतोय. सारखा प्रत्येक वर्षाला मला म्हणायचा, काकू आमच्या घरी या दर्शनाला गणपती बाप्पाच्या, काकू आमच्या घरी या. अगं या कामाच्यानं होईना, पण ह्या वर्षी म्हणलं आलंच पाहिजे काकू, मी तुमचं रिजर्वेशन करून देतो. म्हटलं जाऊ द्या अगं, लेकराची हौस आहे, आपण जायचं नाही तर आपण म्हातार माणसांना आशीर्वाद नाही द्यायचं तर कुणी द्यायचं? मुंबईला वे. अगं काय तुला सांगू त्या गणपतीचं, बाय बाय बाय, काय अगं डोळ्याचं पारणं फिटतंय ग. घरात तशीच देवाची आरास, बाहेर मंडपात तशीच. अगं काय घरामध्ये तर ग कसलं रंगीबिरंगी ती पडदन, लायटान, फुलन, काय ज्याच्या त्याच्या घरात अगो जागा घर एवढी एवढी, पण काय अगो गणपती बाप्पाची काय सजवणूक, एकदम म्हणजे मनसोक्त माझं दर्शन झालं ग. हो ग. आणि काय तुला सांगू ग, घरात तसं मंडपात तसं. अगं गौऱ्यांचं तर तुला सांगते, गौऱ्यांना तर बायका नुसत्या नट्यावानी नटलेल्या. काय त्यांच्या साड्या पदराच्या आणि काय त्या चक्का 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 नट्यावानी दिसायच्या अगो. आणि मग त्यांचं ती झिम्मा काय आणि फुगड्या काय, रात्रभर ग नुसत्या बाया रात्रभर गौरी पुढं खेळ खेळते त्या. आणि नुसतं खेळ खेळत नाही अगो, काय त्या मोबाईलमध्ये असं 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 काय म्हणते ती व्हिडिओ करायचं, काय रील टाकायची, काय अगं चिक्कार चाललं होतं त्यांचं. आपण काय ग बसून नुसतं बघायचं. परत माझ्या पुतण्या मला म्हणला, काकी तुला मी मुंबई फिरून दाखवतो. आणि मग त्या दादरात नेलं मला, दादर स्टेशन म्हणतात. अगो बाया बाया बाया, काय हौसा तुला सांगू. अगं लोंड, हिथनं माणसं पळते ती, तिथनं माणसं पळते ती. अगो त्या ट्रेनमध्ये तर गच्चा गच्चा. आता म्हटलं मी येत्या का जात्या.
माघारी गो या गर्दीत मला जाता येतंय वी. पण बाई माझ्या पुतण्यानं कसं तर मला नेलं आणलं. अगो त्या दादर स्टेशनला तर फुलांचा कसला गो बाजार, काय अगो भाजी मंडई म्हणू को मेन या फुलांचं. अगो तरातराची फुलं रंगाची, काय तुला सांगू. पण बाया त्या फुलं इणणाऱ्या बाया, अगं त्यांना बघितलं तर म्हणशील दोन दोन दिवस आंघोळ केले नव्हती. ती पोरं तशीच त्यांची नागडी उघडी फिरत होती आणि ती माणसं तशी दारुड्या बोड्याची वाटत होती अगं. आणि ती तसंच तसंच ती फुलं इणायची, तरतराची गजरण, ते येण्यान हार देवबाप्पाला. आता आपण एवढं सवळं करतोय, आंघोळ न करता देवाच्या जरा पुढं जात नाही. आणि आंघोळ न केलेल्या माणसांची, ती गुटखा खाल्लेल्या माणसांची हारण येण्यान फुलन महागडी महागडी घ्यायची आणि देवाच्या चरणात व्हायची. आपल्याला नाही बाई पटत तसलं. आपल्या कुंडीतलं एखादं चांगलं फूल देवाच्या चरणी व्हावं. खरं आहे का खोटं आहे? परत ही काकू म्हणती. जाऊ दे, ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा प्रश्न. हा, वाकी झाक झाली यात्रा बघ माझी. आणि काय ती गणपती बाप्पाचं विसर्जन म्हणतीस, बया बया, आपल्यासारखं हाय we गो. काय ती ढोल, काय नगार, काय डीजे दाना दाना वाजवते ती काय, अन गुलालाची उधळण काय, नुसतं मौजच, नुसती रोषणाई. पण मला एक प्रश्न पडतोय, त्या काय म्हणते ती ग, काय हा हौसा, मी काय म्हटली ग तो शब्द बघ, आत्ता मी म्हटले ना, आत्ताच माझ्या ध्यानातनं गेलं. डीजे डीजे, अगं ती दाना दाना वाजवते ती. अगं आपल्याला ऐकायला काही येत नाही आणि एखाद्यानं आपल्या मनाची इच्छा जर त्या गणपती बाप्पाला म्हणून दाखवली असेल तर त्याच्या पातूर ती कशी जायची सांग मला. आ त्या आवाजानं त्या गणपती बाप्पापर्यंत त्या बिचाऱ्याचा काय प्रश्न, समस्या, इच्छा काय असल ती कशी त्या गणपती बाप्पापर्यंत पोचायची? थेर माणसाची नाटक. जाऊ दे, ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा प्रश्न. आ वाकी झाक बघ, एकदम मस्त. तू मिसरी घासत नाही? बर नको घासू. आता मी काय म्हणते, आणि अगो एक सांगते तुला, काय सार्वजनिक गणपती ग, अगो एवढ्या आल्या मोठ्या मोठ्या मूर्त्या, ती मला लय आवडलं बघ. आणि एक उंदीर मामा आला डुडू डुडू पळत, मोदक घेतलं आणि असं बघून हसला आणि पळत गेला. <laughs> लय भारी ग, लय भारी. बर चल आत, तुला घोटभर चहा टाकते. हा चहा पिऊया. आता तू मिसरी घासत नाही, नको घासूस. हा चहा तर पिशील ना काकूचा? हा चल चला आत ग माझी बाय.